नमस्कार, मी Akash Dongre, Akash Dongre official या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण अशा एका प्रकरणाला धरून बोलणार आहोत की ज्या प्रकरण ज्या प्रकरणाने अख्खा देश हादरून टाकला आहे, ज्या प्रकरणाने इथल्या प्रत्येक माणसाच्या मनात माणुसकी जिवंत असणाऱ्या लोकांच्या मनात एक भीतीचं वातावरण तयार केलं आहे की या देशामध्ये नेमका कायदा अस्तित्वात आहे किंवा नाही, असा प्रश्न इथल्या प्रत्येक व्यक्तीला, इथल्या प्रत्येक सुजाण सुज्ञ आणि इथल्या माणुसकी जिवंत असणाऱ्या व्यक्तीला पडलेला आहे. असं प्रकरण म्हणजे अर्थातच बीड. बीडमधील मस्साजोग प्रकरणानं अख्खा देश हादरून टाकला आहे आणि गेल्या अनेक दिवसांपासून त्या प्रकरणात बळी पडलेल्या देशमुखांचं कुटुंबीय मायबाप सरकारला न्याय मागत अख्खा महाराष्ट्र पायदळी तुडवतोय. ज्या मुलांचं वय बापाच्या खांद्यावर खेळण्या बागडण्याचं आहे, तीच मुलं आज आपल्या बापाला न्याय मागण्यासाठी वणवण फिरत आहेत. ज्या मुलांना ज्या वयात बापाच्या प्रेमाची आवश्यकता असते, तीच मुलं आज बापाच्या प्रेमाला पोरकी झालेली आहेत. आणि म्हणून आपण जरी त्यांना त्यांचे वडील परत आणून देऊ शकत नाही, परंतु त्यांना न्याय मिळावा यासाठी आपापल्या परीने एक माणूस म्हणून नक्कीच प्रयत्न करू शकतो. आणि तो प्रयत्न या महाराष्ट्रातला प्रत्येक व्यक्ती ज्यांच्यामध्ये माणुसकी शिल्लक आहे, ज्यांच्यामध्ये माणुसकी जिवंत आहे, ते सर्व व्यक्ती करत आहेत. परंतु एकीकडे ज्या लोकांमध्ये माणुसकी शिव शिल्लक आहे, ज्यांच्यामध्ये माणुसकी जिवंत आहे, अशी लोकं असताना दुसऱ्या बाजूला अशी सुद्धा लोकं आहेत की ज्यांना हैवानाचं काळीज आहे. अरे एका वेळी दगड मस्साजोग प्रकरणाचा जर विचार केला, त्या माणसाला ज्या हालअपेष्टा करून मारण्यात आलं, ज्या वेदना देऊन मारण्यात आलं, ते प्रकरण पाहून एकदा दगडाला सुद्धा पाझर फुटेल, पण इथल्या हैवानाचं काळीज असणाऱ्या लोकांना त्या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात येत नाही आहे. आणि म्हणून इथली काही मनुवादी विचाराची लोकं, कठोर वृत्तीची लोकं, राक्षसी वृत्तीची लोकं आजही आरोपीची बाजू घेत आहेत. आरोपीचा त्या प्रकरणाशी कसा संबंध नाही हे सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. आरोपी म्हणजे मुख्य आरोपी म्हणतोय, मुख्य आरोपी. सुरेश धसांच्या शब्दात सांगायचं झालं तर आका. आकावर पाहिजे ते गुन्हे अजूनही दाखल झालेले नाहीत. खंडणीच्या गुन्ह्यावरच त्यांना तिथं थांबून ठेवलं आहे. आणि आकाचा आका तर आजही बिनधास्तपणे बाहेर फिरतोय, जसं काही झालंच नाही असं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. त्या प्रकरणाशी माझा काडी मोल संबंध नाही असं सांगत मिरवत आहे. पदासाठी हापापलेल्या त्या आकाच्या आकाला अजूनही या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात येत नाही आहे, कारण राजसत्ता पूर्णपणे त्यांच्या हाताशी आहे. आणि अशातच एका जबाबदारीच्या पदावर असलेल्या आणि ज्या व्यक्तीकडे संपूर्ण समाज आदराच्या नजरेने पाहतोय अशा आदरणीय आणि आदरपूर्वक स्थानावर स्थानापन्न असलेल्या महंत नामदेव शास्त्रीचं मधातच एक स्टेटमेंट येतं की अमुक अमुक व्यक्तीच्या पाठीशी भगवानगड ठामपणे उभा आहे. आणि त्या अख्ख्या विधानाने महाराष्ट्र पेटून उठतो. ज्या ज्या लोकांना माणसाचं काळीज आहे, माणूस म्हणून जो जो व्यक्ती या ठिकाणी जगत आहे त्या व्यक्तीला ते महंत नामदेव शास्त्रींच्या तोंडून निघालेले शब्द सहन होत नाहीत, किंबहुना देशमुख कुटुंबियांना सुद्धा ते शब्द सहन होत नाहीत किंवा त्यांच्याकडून त्यांना ती अपेक्षा नसते. म्हणून देशमुखांची मुलगी वैभवी देशमुख आणि त्यांचे बंधू धनंजय देशमुख हे नामदेव शास्त्रीच्या भेटीला भगवानगडावर जातात. त्यांना ते प्रकरण सविस्तरपणे समजावून सांगतात आणि ते प्रकरण सविस्तरपणे समजावून सांगितल्यानंतर महंत शास्त्री महंत नामदेव शास्त्रींच्या लक्षात त्यांची चूक येते आणि ते त्या ठिकाणी सांगतात की भगवानगड हा देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे.
मग प्रश्न या ठिकाणी असा उपस्थित होतो, ज्या दोन व्यक्तीमध्ये संघर्ष आहे, आरोपींना ज्या व्यक्तीचा सहवास असल्याची किंवा आरोपींच्या डोक्यावर त्या व्यक्तीचा वरदहस्त असल्याची शक्यता नाकारता येत नाही, एकीकडे त्या व्यक्तीच्या पाठीशी आपण ठामपणे उभे असल्याचं सांगता, दुसरीकडे जेव्हा देशमुख कुटुंबीय आपल्याला भेटायला येतं तेव्हासुद्धा आपण देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी ठामपणे असल्याचं उभं असल्याचं सांगता. मग प्रश्न या ठिकाणी असा उपस्थित होतो शास्त्रीजी की नेमके आपण कुणाच्या पाठीशी ठामपणे उभे आहात? कारण ज्या दोन व्यक्तीमध्ये तो संघर्ष सुरू आहे, एक की देशमुख कुटुंबीय जे न्यायासाठी भा भांडत आहे, दुसरं की जो व्यक्ती स्वतःच्या बचावासाठी भांडत आहे, अशा दोन्ही व्यक्तीच्या पाठीशी तुम्ही एका वेळी ठामपणे उभे राहूच शकत नाही. मग कुठली तरी एक ठाम भूमिका तुम्हाला घ्यावी लागेल. आणि म्हणून आपण ज्या आदरणीय पदावर आहात त्या पदाला पाहून तरी असं वाटते की आपण देशमुख कुटुंबियांच्याच पाठीशी ठामपणे उभं असलं पाहिजे. कारण ज्या वृद्ध व्यक्तीच्या पाठीशी आपण अगोदर वक्तव्य करता की मी त्या व्यक्तीच्या पाठीशी ठामपणे उभा आहे, मंत्री महोदयांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे, त्या मंत्री महोदयांच्या विरोधात ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अंजलीताई दमानिया असतील, जितेंद्र आव्हाड असतील, सुरेश धस असतील, मनोजदादा जरांगे पाटील असतील, यासारखी लोकं ढिगभर पुरावे देत आहेत. त्या मंत्री महोदयांचा या देशमुख प्रकरणाशी कसा प्रकारे संबंध आहे, आरोपींना कशा प्रकारे लपवल्या जात होतं, आरोपींना कशा प्रकारे पाठीशी घातल्या जातं, आरोपींचं पालनपोषण त्या बीड जिल्ह्यामध्ये कसं केलं जातं, यासंबंधीचे पुरावे त्या ठिकाणी दिले जात आहेत. त्यांच्या पक्षांच्या अध्यक्षांनासुद्धा ते पुरावे दाखवण्यात आले, तरीसुद्धा तुम्ही त्या व्यक्तीचा राजीनामा घ्यायला तयार नाहीत किंवा त्यांच्यावर योग्य ती कारवाई करायला तयार नाहीत. मग तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये आणखी किती संतोष देशमुख हवे आहेत, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. अरे, संतोष देशमुखांची झालेली हत्या त्यांना हाल हाल करून ज्या जसं मारल्या गेलं ना, ते पाहून दगडाला सुद्धा पाझर फुटेल. परंतु पदासाठी हपापलेल्या या लोकांना अजूनही संतोष देशमुखांच्या हत्येचं गांभीर्य लक्षात येत नाही आहे. अरे, त्यांची मुलगी ओरडून ओरडून सांगत आहे की माझ्या बापाची काही चुकी नव्हती, माझा बाप या गावासाठी, इथल्या समाजातील प्रत्येक घटकासाठी त्यांना न्याय देण्यासाठी भांडत होता. अनेक पुरस्कार माझ्या बापाने या गावाला मिळवून दिले. या गावाचं नाव या महाराष्ट्रात उज्ज्वल करण्यासाठी किंवा एक आदर्श गाव म्हणून या गावाला कसं उज्ज्वल करता येईल, त्या गावाचा विकास करता कसा करता येईल यासाठी माझा बाप राबराब राबत होता. प्रसंगी आमच्याकडे सुद्धा दुर्लक्ष करत होता, परंतु इथल्या समाजातील घटकाला न्याय मिळवून देण्यासाठी राबराब राबत होता. अशी चांगली लोकं जर समाजातून संपवल्या जात असतील तर ही हैवान प्रवृत्ती कोण नष्ट करेल? यांना कायद्याचा काही धाक उरला की नाही हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. म्हणून इथल्या मायबाप सरकारला मला सांगायचं आहे की आता तरी आपल्यातला माणूस जागा होऊ द्या आणि जो मुख्य आरोपी आहे त्यांच्या पाठीशी उभं न राहता त्याच्या विरोधात उभं राहून देशमुख कुटुंबियांना योग्य त्यांना न्याय मिळवून द्या. आणि महंत नामदेव शास्त्रींनासुद्धा माझा माझी विनंती आहे की शास्त्रीजी आपणसुद्धा एक ठाम भूमिका घेऊन कुठल्याही दबावाला बळी न पडता देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी ठामपणे उभे राहत. नक्कीच त्या मुलांचा एक आशीर्वादच आपण म्हणूया, कारण की मुलं ही देवाघरची फुलं असतात, त्यांना राग लोभ ह्या गोष्टी माहीत नसतात, निष्पाप अशी ती लेकरं आहेत. नक्कीच त्यांचा आशीर्वाद आपल्या पदरात पडल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांना न्याय न्याय मिळाल्यानंतर त्यांच्या आत्म्याला जी शांती मिळेल नक्कीच ती आपल्याला जगातल्या सर्वात मोठ्या संपत्तीपेक्षा अधिक समाधान देऊन जाईल. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. धन्यवाद.